लग्नाला फक्त दहा दिवस झाले होते, तरीही सोनम रघुवंशीला Raja Raghuwanshi नकोसा झाला होता. कारण फक्त दहा दिवसांचं नव्हतं, तर मागच्या सहा महिन्यांपासून Raja Raghuwanshiला मारण्याचं प्लॅनिंग सुरू होतं. आणि कारण काय, तर आंधळं प्रेम. एका प्लायवूड कंपनीची मालक आणि तिला नोकरावर प्रेम जडलं, पण प्रतिष्ठा मध्ये आली. आपला बाप करोडपती, एका नोकरासोबत आपलं लग्न लावून देणार नाही, म्हणून सोनम रघुवंशीने एक प्लॅन रचला आणि त्या प्लॅनचा शिकार ठरला Raja Raghuwanshi. Raja Raghuwanshi सोबत जर सोनमला लग्न करायचंच नव्हतं तर ती लग्नाच्या अगोदरच पळून का गेली नाही? काही कारण सांगून घटस्फोट का घेतला नाही? दुसरा कुठलाही मार्ग निवडला असता, मात्र एखाद्या घरातील मुलाला मारण्याचा अधिकार सोनमला दिला कोणी? सोनमने फक्त Raja Raghuwanshiची हत्याच केली नाही, तर त्याची हत्या एन्जॉय देखील केली. सोनमचा बॉयफ्रेंड राजा कुशवाहा यांनी तीन महिने अगोदर, सोनमच्या तीन महिने लग्नाच्या अगोदरपासून Raja Raghuwanshiच्या हत्येचं प्लॅनिंग केलं होतं. प्लॅनिंगनुसार वीस मेला फ्लाईटचे तिकीट बुक झाले. विशेष म्हणजे लग्न झाल्यानंतर एक महिना नवरा आणि नवरीने, म्हणजे नवविवाहित जोडप्यानं एक महिना बाहेर जाऊ नये असं अगोदरच Raja Raghuwanshiच्या कुटुंबियांना त्यांच्या पंडिताने, ज्योतिषाने सांगितलं होतं. मात्र सोनम ऐकायला तयार नव्हती, कारण एक महिना जर ती वाट बघणार होती तर त्या एक महिन्यामध्ये Raja Raghuwanshi तिच्या जवळ गेला असता, ते सोनमला चालणार नव्हतं. तिची आणि राज कुशवाहाची जी चॅटिंग व्हायरल झाली आहे त्यातून हे समोर आलंय की Raja Raghuwanshi सोनमच्या जवळ जातोय हे सुद्धा तिला सहन होत नव्हतं आणि त्यामुळे ज्योतिषाने एक महिना बाहेर पडू नका असं सांगितलं असताना सुद्धा सोनमने परस्पर फ्लाईटचे तिकीट बुक केले. हनीमूनसाठी शिलाँगच का निवडलं? तर शिलाँग ही अशी एक जागा आहे की जी पूर्णतः तिथे पहाडी वातावरण आहे. पहाडी भाग असल्यामुळे तिथे धुकं जास्त राहतं, सीसीटीव्हीची कमतरता आहे आणि एकांत आहे. मग हीच ती ठिकाण असू शकत होतं की जिथे Raja Raghuwanshiचा मर्डर केला तरी कुणाला थांगपत्ता लागणार नव्हता. मर्डर करण्यासाठी राज कुशवाहा पुढे आला नाही. त्याने खूप अगोदरच सोनम सोबतचे कॉलिंग बंद केलेले होते. व्हॉट्सॲप ऑडिओ कॉलच्या माध्यमातून कॉल होतही असतील, मात्र त्याचा सी डी आर निघणार नाही याची खात्री राज कुशवाहाला होती आणि त्यामुळे बऱ्याच अगोदर त्यांनी सोनम सोबतचं थेट फोनवरील संपर्क तोडला होता.
पण राजा रघुवंशीची हत्या करण्यासाठी ज्यांना कंत्राट दिलं होतं ते राजा कुशवाहाचे मित्र होते, म्हणजे सोनमच्या बॉयफ्रेंडचे मित्र होते विकी ठाकूर, आकाश आणि आनंद. सुरुवातीला तिघांनाही पन्नास पन्नास हजार रुपये दिले गेले. सोनम आणि राजा शिलाँगला एकवीस मेला पोहोचले, पण सोनमच्या बॉयफ्रेंडचे मित्र वीस मेला शिलाँगमध्ये पोहोचले. Raja Raghuwanshi आणि सोनम सोबत फिरण्यासाठी एक गाईड होता. गाईडला फक्त इंग्लिश हीच भाषा समजत होती आणि तेथील लोकल भाषा. इकडे सोनमच्या बॉयफ्रेंडचे जे मित्र होते ते शिलाँगमध्ये पोहोचले. सुरुवातीला त्यांनी सोनम आणि Raja Raghuwanshi सोबत हिंदीमध्ये बातचीत केली. कुठून आले, कसे आले, काय प्रवास होता या गोष्टी विचारल्या. गाईड ते सगळं पाहत होता. हिंदी भाषा गाईडला समजत नव्हती, त्यामुळे गाईडला ते दोघांमध्ये काय वार्तालाप सुरू आहे हे कळलं नाही. पण गाईड हुशार होता. गाईडने तिथेच त्या तिघांचेही चेहरे कॅच केले होते की जे सोनम आणि Raja Raghuwanshi सोबत बोलत होते. दुसऱ्या दिवशी सोनम आणि Raja Raghuwanshi गाईडला सोबत न घेता आपल्या स्कूटीवरती शिलाँग फिरायला निघाले. पुन्हा हेच तिघे त्यांचा पिछा करत होते. त्यांना आपलं लाईव्ह लोकेशन देणारी सोनमच होती. लाईव्ह लोकेशन घेतलं, एकांताची वेळ बघितली, ठिकाण निश्चित केलं आणि सोनमच्या बॉयफ्रेंडचे जे मित्र होते त्यांनी एक दिवस अगोदरच तेथील लोकल दुकानदारांकडून काही हत्यारं विकत घेतली होती. त्याच हत्यारांच्या मदतीने Raja Raghuwanshiची हत्या केली गेली. आता हत्यारं लोकल ठिकाणचे असल्यामुळे ही हत्या लोकलच लोकांनी केली असा डाऊट जाईल असं काहीसं या बावळट बॉयफ्रेंडच्या मित्रांना वाटलं. पण पोलीस हुशार होते. पोलिसांनी जेवढे सीसीटीव्ही घेतले, जेवढे सीसीटीव्ही हाताशी आले त्या सगळ्या सीसीटीव्ही मध्ये विकी ठाकूर, आकाश आणि आनंद हे तिघेही सोनम आणि रागा राजाचा पिछा करत होते हे हेरलं होतं. तिथूनच पोलिसांचा डाऊट क्लिअर झाला होता की हे तिघे आणि सोनमचं कनेक्शन आहे. पण पोलिसांनी त्यावरती उलगडा केला नाही किंवा आपल्याला Raja Raghuwanshiच्या हत्येच्या मागे सोनमच आहे असा डाऊट, संशय आलाय हे बोलून दाखवलं नाही. हाताशी ठोस पुरावा येत नाही तोपर्यंत पोलिसांनी सोनम खेळती तो गेम बरोबर चाललाय असं भासवलं.
Raja Raghuwanshiची हत्या सोनमच्या डोळ्यादेखत करण्यात आली. त्या हत्यारांनी जेव्हा विकी वार करत होता तेव्हा सोनम पाहत होती आणि ती हत्या एन्जॉय करत होती. ती हत्या झाल्यानंतर विकी ठाकूर, आकाश आणि आनंद हे पुन्हा इंदोरला परतले. त्यांच्यासोबत सोनम रघुवंशी आलीच नाही. पण सोनम रघुवंशी अठ्ठेचाळीस तासांनंतर गुवाहाटीच्या जे पायी मार्ग आहे तिथून आणि नंतर रेल्वे घेऊन रेल्वेच्या प्रवासाने ती पुन्हा इंदोरला पोहोचली. इंदोरला ती पोहोचली पंचवीस मेला. तिथे तिचा बॉयफ्रेंड राज कुशवाहाला भेटली. राज कुशवाहाने तिला दोन ते तीन दिवस एका भाड्याच्या खोलीत बंद ठेवलं. पण आता हे सगळे कनेक्शन्स आपल्यापर्यंत येऊ शकतात हे सोनमने ओळखलं आणि जेव्हा सोनमने हे ओळखलं तेव्हा सोनमच्या डोक्यात पुन्हा एक प्लॅन शिजला आणि आपलंच किडनॅपिंग झालंय हे दाखवण्याचा प्रयत्न सोनमने सुरू केला. मग पुन्हा राज कुशवाहाने त्याच्या ओळखीच्या ड्रायव्हर सोबत थेट सोनमला गाडीत बसवलं. उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश मार्ग गाझीपूर आणि तेथील एका धाब्यापर्यंत सोनमला पोहोचवलं. आत्ताच्या या सगळ्या प्रोसेसमध्ये राज कुशवाहा आणि सोनम रघुवंशी यांचा फोनद्वारे कुठेही संपर्क नव्हता. पण राजा रघुवंशीची मर्डर करण्यासाठी जे मित्र हायर करण्यात आले होते त्यांच्या कंटिन्यू टचमध्ये सोनम होती. तोपर्यंत पोलिसांचा बी प्लॅन ऍक्टिव्ह झालेला होता. पोलिसांनी सोनमच्या बॉयफ्रेंडचे ते तीन मित्र ताब्यात घेतले होते, त्यांच्याकडील मोबाईल काढून घेतले होते. मात्र आपण या तिघांना अटक केली आहे याची माहिती कुठेही लीक केली नव्हती आणि त्यामुळे सोनमला सुद्धा या गोष्टीचा थांगपत्ता लागला नाही की त्या तिघांना अटक झाली आहे. सोनमने त्या तिघांपैकी विकी ठाकूरच्या मोबाईलवर फोन केला आणि तो फोन पोलिसांनी उचलला. पोलिसांनी क्लिअर कट केलं की तुझा प्लॅन जो आहे तो उघडकीस आलाय, तू सरेंडर कर, नाहीतर तू कुठेही लपलेली असली तरीही आम्ही शोधून काढू. सोनमला कळालं होतं की आपला प्लॅन फसलाय आणि आता आपण ओपन झालो होता. मग सोनमच्या डोक्यात पुन्हा बी प्लॅन ऍक्टिव्ह झाला. सोनमने तेथीलच एका धाब्यावरून आपल्या भावाला फोन केला. भावाला सांगितलं की माझं किडनॅपिंग झालंय आणि राजाची हत्या झाली आहे, मी कुठे आहे का आहे मला फक्त आता माझी लोकेशन कळते, मी इथपर्यंत कशी पोहोचले याची मला माहिती नाही. सोनमचा भाऊ तोपर्यंत सगळा अंधारात होता. बहीण सांगते ते खरं वाटलं. त्याने तिथून संपर्क साधला, पोलिसांना सांगितलं आपल्या बहिणीची लोकेशन कुठे. तोपर्यंत मेघालय पोलिसांनी सोनमला ताब्यात घेतलं होतं. सोनम तोपर्यंत बोलायला तयार नव्हती जोपर्यंत बॉयफ्रेंडच्या त्या तीन मित्रांच्या कॉलिंगचे सी डी आर समोर आलेले नव्हते. आणि मग सगळं प्लॅनिंग उलगडलं. तीन महिना अगोदरपासून हे प्लॅनिंग सुरू होतं. सोनम आपल्याच वडिलांच्या प्लायवूडच्या कंपनीत एच आर होती. राज कुशवाह तिथे मॅनेजर होता, जो एका रेंटच्या खोलीत राहतो. तिथे दोघांचं बोलणं चालणं झालं. बोलणे चालण्यातून प्रेमसंबंध जुळले. आपण खानदानी, आपण करोडपती, प्रेम करतोय तो पोरगा रोडपती, बापाला चालणार नाही, बापाची प्रतिष्ठा मधील. आणि म्हणून बरोबरीचाच वर निवडला गेला. सोनमच्या वडिलांना सोनमचं लग्न करायचं होतं. त्यांनी मुलीची पत्रिका फिरवली, बायोडाटा फिरवला आणि राजा रघुवंशीचं स्थळ आलं. लग्न थाटामाटात पार पडलं. पण लग्न करण्याआधीच राज कुशवाह आणि सोनम यांचं ठरलं होतं की मी फक्त नावाला लग्न करते, लग्न झाल्यानंतर आपण त्याची हत्या करू, हत्या केल्यानंतर काही दिवस मी विधवा म्हणून राहते, मग एका विधवेसोबत लग्न करण्यासाठी तू पुढे ये, माझे आई वडील तिथे विचार करतील की आपली मुलगी विधवा झाली आहे, कोण तिच्यासोबत लग्न करणार, आणि मग राज कुशवाहा आणि आपली दोघांची दिलजमाई होईल. सी सी टी व्ही, गाईडने हेरलेले ते तिघेजण, पोलिसांना आलेला संशय आणि राज कुशवाह ताब्यात घेणं, या सगळ्या गोष्टींमध्ये एक तर कळालं की सोनमचं प्रेम आंधळं, पांगळं, लंगडं जे पण होतं, पण राजाची हत्या करून तिला काय मिळालं. आजही सोनमसारख्या मुली या समाजात आहे, या व्यवस्थेत आहेत आणि त्यामुळे लोकांचा ना प्रेमावर विश्वास राहिलाय ना मुलीवर विश्वास राहिलाय. Raja Raghuwanshi केसच्या ज्या ज्या अपडेट आणखी पुढे समोर येतील ते आपण पाहतच राहू. पण सध्याच्या सोनमच्या अशा सोनमसारख्या अशा किती मुली समाजात वागतात माहिती नाही, पण जितक्या लोकांनी या मुद्द्यावरती व्यक्त झालेत ते सगळेजण म्हटले, सोनम तुझं प्रेम होतं तर तू पळून जायचं होतं, तू लग्नाला नकार द्यायचा होता, तू विष घ्यायची धमकी द्यायची होती, तू घटस्फोट घ्यायचा होता, पण कमीत कमी राजासारखा मुल मारायला नको होता. तुम्ही या प्रकरणाकडे कसे पाहता? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.